नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी भाजी बनवणार आहोत जी रानामध्येच पावसामध्येच मिळते. ज्या भाजीने आपली शरीराला जर सूज आली असेल तर ती सूजसुद्धा उतरण्याची शक्ती आहे, ती म्हणजे भारंगची भाजी. तर आता ही पहा, अशा प्रकारची त्याची भारंगची पानं असतात आणि बाजारामध्ये पाऊस एकदा सुरू झालं की त्याच्या अगोदरच ही भारंगची भाजी यायला सुरुवात होते. तर भारंगची भाजीची चव थोडी करवट असते, पण ती घालवण्यासाठी एक ट्रिक आहे, तीसुद्धा ह्या भाजी तुम्हाला मी रेसिपीमध्ये सांगणारच आहे. तर आता वेळ न घालवता आपण पाहूया रेसिपी. तर आता ही भारंगची भाजी आहे, त्याची भारंगची भाजीची समोरची पानं फक्त काढून घ्यायची, देठं जी असतात ती न घेता पानंच चिरून घ्यायचे. आणि मी इथे एक वाटी घेतलेले आहेत हरभरे. तुम्ही वालसुद्धा घेऊ शकता, ज्याची साल न काढलेली वाल, मोड न आलेली साल किंवा मोड आलेली सुद्धा वाल बिरडं ते सुद्धा चालू शकतं. मी हरभरे घेतलेत, हरभरे एक वाटी घेतलेत आणि ते आता उकडून घेणार आहे, म्हणजे 1-2 शिट्या काढून घेणार आहे. गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी गरम झाल्यानंतर मी ही भाजी जी आहे ती व्यवस्थित अशी बारीक चिरून घेतलेली आहे पहा, आणि धुवून घेतलेली आहे 2 पाण्यामध्ये. आणि ह्या गरम पाण्यामध्ये आता आपण कढईमध्ये गरम पाण्यामध्ये हा भारंगची भाजी चिरलेली जी आहे ती टाकणार आहोत. ही भारंगची भाजी पाण्यामध्ये टाकल्यामुळे त्याचा कडवटपणा सर्व ह्या गरम पाण्यामध्ये निघून जाणार आहे. छान पैकी असं उकळून घ्यायची आहे ही भाजी शिजवून अशी. आणि ह्यामध्ये ह्याचा कडवटपणा निघून जाण्यासाठी आपण टाकणार आहोत मीठ. मीठ टाकल्यामुळे ह्याचा सर्व कडवटपणा निघून जाणार आहे आणि ह्या भाजीची चवसुद्धा वाढणार आहे. तर थोडंसं अगदी मीठ टाकणार आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं ही भाजी छान अशी उकळून देणार आहे. ह्या भाजीचा जेव्हा आपण उकळतो तेव्हा ह्या भाजीचा कलर रंग चेंज होतो, त्यामुळे ही भाजीचा रंग आपण चेंज करून झाल्यानंतरच भाजी गॅस बंद करायचा, म्हणजे अगदी 2 ते 3 मिनटं त्याच्यासाठी लागणार आहे. आता मी इकडे भाजी तर शिजते, आता इथे उकडलेले हरभरे घेतलेले आहेत, ते 2 शिट्या काढून चांगले घेतलेले आहेत. पहा किती सुंदर असे शिजलेले आहेत, इथपर्यंत शिजलेले असे घ्यायचे आहेत मस्तपैकी असे, म्हणजे जास्त शिजवायला लागणार नाही कारण आपली भाजीसुद्धा उकळून घेतल्यामुळे ती शिजलेली आहे. इथे मोठा कांदा घेतलेला आहे चिरून आणि 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि आता आपण हे जे उकळलेली भाजी आहे तीसुद्धा पाहूया, तीसुद्धा गॅस बंद करून घ्यायचे आणि गार झाल्यानंतर एका जाळीच्या भांड्यामध्ये टाकून निथळवून घ्यायची आहे. पहा याच्यामध्ये मी आता ओतलेली आहे, हा पाणी सर्व काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी याचं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं जे कडवटपणा आहे तो निघून जाईल. पण हे जे पाणी असतं ना ते सुद्धा पियाल्यानंतर सुद्धा पौष्टिक असतं. ते कडवटपणाचं जसं आपण कारल्याचं ज्यूस पितो त्याप्रमाणे हे पाणीसुद्धा पिण्याची जर कॅपॅसिटी आपली असेल तर नक्की प्यावी, ज्याच्याने आपल्याला शरीराला भरपूर सारे फायदे होऊ शकतात. आता आपण ह्या पाणी म्हणजे भांड्यामध्ये गार पाणी ओतून परत ते जे भारंगीची भाजी आहे ती धुवून घेतलेली आहे आणि चांगली अशी पिळून घेतलेली आहे. गॅसवर ठेवलेली आहे मी कढई. आता गॅसमध्ये टाकलेल्या आहेत 2 पळ्या तेलाच्या, छोट्या पळ्या आहेत, चांगल्या गरम करून घ्यायची आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत राई. आता इथे पहा तेल गरम झालेलं आहे. आपण ह्यामध्ये अर्धा टीस्पून टाकणार आहोत राई, अर्धा टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून हिंग असं टाकून घेणार आहोत. चांगली तडतडलेली आहे. आता आपण जे कांदा आणि मिरची कापून घेतलेली आहे ती सुद्धा टाकून देणार आहोत. आणि इथे 3-4 पाकळ्या मी चांगल्या लसणाच्या ठेसून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि परतून घेणार आहे. इथे कांदा टाकायच्या अगोदर लसूण ठेसून घेतलेला ते टाकले, मिरची टाकलेली आहे आणि आपला आता तो कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपण. 2-3 मिनिटातच कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण जी पाणी निथळून पिळून एकदम घेतलेली भारंगीची भाजी आहे ती टाकून घेणार आहोत आणि चांगली अशी मिक्स करून घेणार आहोत यामध्येच. आता इथे पहा मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे भाजी. आणि इथे मी घरचा साठवलेलाच पाव चमचा मसाला घेतलेला आहे. तुम्हाला ती किती तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि खूप छान लाल कलरचं आहे त्यामुळे मस्त असा रंग येतो. इथे पाव टीस्पून घेतलेली आहे हळद, छान अशी मिक्स करून घेते आहे. हिची चव अप्रतिम येते. आणि हे जे आपले हरभरे आपण उकळून घेतलेले आहेत ते सुद्धा ह्या भाजीमध्ये सगळं टाकून घ्यायचे आहेत. आपले हरभरे तर शिजलेले आहेतच आणि तशी ही भाजीसुद्धा उकळून घेतल्यामुळे तीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे आता जास्ती वेळ लागणार नाही आहे भाजी व्हायला. आता ह्या भाजीमध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकून घेणार आहोत. इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे. त्याचे माझी जी व्हिडिओ होता तो स्किप झालेला आहे, त्यामुळे मी इथे मीठ टाकलेलं आहे पण ते दिसत नाही. आणि खोबरं टाकताना एक स्किप झालं आहे. अगदी चवीपुरतं तुम्ही खोबरंसुद्धा किसलेलं टाकलं ना तर भाजीची चव अप्रतिम येते त्या आणि कडवटपणा अजिबात येत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि तसंही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही भाजी खाल्ल्यामुळे शरीराला एका ठिकाणी सूज वगैरे आली असेल किंवा शरीराला सूज येत असेल तरी निघून जायला मदत होते. इतकं त्याचं आयुर्वेदिक त्याला उपाय म्हणजे उपचार होऊ शकतात, आयुर्वेदिक फायदे आहेत. त्यामुळे ही भाजी आवर्जून पावसाळ्यात पहिल्या पावसामध्ये होणारी भाजी आहे आणि पावसाळ्यातच भाजी मिळते, त्यामुळे ही आवर्जून खावी. तर ही रेसिपी आजची तुम्हाला भारंगीची भाजीची कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवते. धन्यवाद. चला पुढच्या रेसिपीमध्ये पाहू.